एक मोठं श्रद्धास्थान दिल्ली गेट परिसरातील शमी गणपती मंदिर, या मंदिरामध्ये गणेश जयंतीचं औचित्य साधून आज एक मोठा गणेश यागचा कार्यक्रम 3 दिवसापासून आयोजित केला गेला होता. त्याचा आज पूर्ण आहुतीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. निश्चित एक चांगल्या प्रकारे असे जर गणेश याग झाले तर एक चांगल्या प्रकारचे एक आध्यात्मिक वातावरण निर्माण होण्यामध्ये आणि पुढच्या पिढीला एक चांगल्या प्रकारे संस्कार देण्याचं काम या अशा आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं. म्हणून एक या सर्व ट्रस्टींच्या वतीनं हा एक असा मोठा गणेश यागचा कार्यक्रम घेण्यात आला. सर्वांना गणेश यागच्या व या गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी शमी गणपतीचे अध्यक्ष सुरेश देशमुख आहे. या माघी चतुर्थीला दरवर्षी आम्ही गणेश याग करतो. ही परंपरा आमची जवळजवळ 60 वर्षापासून चालू आहे आणि लोक म्हणजे स्वयंस्फूर्तीने याच्यात भाग घेतात, आम्हाला मदत करतात आणि अशा तऱ्हेने आमचा उपक्रम हा चालू आहे. आणि आज या यज्ञाच्या पूर्णाहुतीला नगरचे माननीय आमदार संग्रामभाई जगताप हे आले होते. त्यांच्या हस्ते आम्ही सगळं पूर्णाहुती केली आणि यजमान म्हणून 5 जोड्या बसल्या होत्या. कुलकर्णी, मोरे, नंतर धर्माधिकारी, पाठक हे यजमान असे जोडीने बसले होते 5 जण.